वृषभ वार्षिक राशीभविष्य दोन हजार सव्वीस नुसार हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी चांगले ठरेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीची उत्तम संधी मिळेल. यावर्षी भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होईल. याव्यतिरिक्त वैयक्तिक आयुष्यात काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काही आव्हानांनाही सामोरे जावे लागू शकते. प्रेमसंबंधांच्या दृष्टीने येणारे वर्ष संमिश्र असेल. आर्थिक जीवनात वेळोवेळी चढउतार पाहायला मिळतील. चला तर मग जानेवारी ते डिसेंबर या कालावधीत जीवनाच्या सर्व पैलूंवर कसा सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडेल हे सविस्तर जाणून घेऊया. जानेवारी. वृषभ राशीच्या जातकांसाठी जानेवारी महिना काही अडचणी घेऊन येईल. तुमची अनेक कामे होता होता थांबतील. नातेवाईकांशी मतभेद होऊ शकतात, परंतु महिन्याच्या शेवटी परिस्थिती अनुकूल होईल आणि महत्त्वाची कामे मार्गी लागतील. आरोग्याबाबत सावध रहा. विशेषतः पोटदुखी, अंगदुखी यांसारख्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. वाहन खरेदीचे योग आहेत. जुनी मालमत्ता खरेदी करण्यासाठी धावपळ करावी लागेल. आर्थिक स्थितीवर कोणताही मोठा अशुभ परिणाम होणार नाही, परंतु अनावश्यक खर्च टाळावा लागेल. उपजीविकेच्या बाबतीत नोकरी, व्यवसाय अडचणी येऊ शकतात, त्यामुळे संयमाने काम करा. कोणाच्या सांगण्यावरून पत्नीशी वाद घालू नका. समजूतदारपणाने वागल्यास नाते टिकून राहील. फेब्रुवारी. फेब्रुवारी महिना विशेष लाभ किंवा प्रगती देणारा नसेल. कामात संघर्ष करावा लागेल आणि वेग मंद राहील. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि विरोधकांबाबत सावध राहा. अनावश्यक वाद टाळा. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. बाहेरचे जेवण टाळा. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा महिना शुभ आहे आणि पालकांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात कष्ट केल्याशिवाय सुधारणा होणार नाही. परदेशातून एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्यांना शिस्तीत ठेवणे फायद्याचे ठरेल. जोडीदारासोबत ताळमेळ चांगला राहील. मार्च. मार्च महिना तुमच्यासाठी चांगला राहील. महिन्याच्या सुरुवातीलाच महत्त्वाची कामे उरकून घेणे योग्य ठरेल. शारीरिक आरोग्यापेक्षा मानसिक आरोग्यावर जास्त लक्ष द्या. योगासने आणि ध्यान करा. मालमत्तेचे वाद असतील तर ते सुटण्याची शक्यता आहे. आर्थिक क्षेत्रात हळूहळू प्रगती होईल. जर तुम्ही औषधे किंवा रिअल इस्टेटच्या कामात असाल तर चांगला नफा मिळेल. सरकारी नोकरीत असणाऱ्यांची स्थिती सुधारेल. प्रेमसंबंधांमध्ये आकर्षण वाढेल, मात्र तिसऱ्या व्यक्तीला आपल्या नात्यात हस्तक्षेप करू देऊ नका. एप्रिल. एप्रिल महिना सकारात्मक असेल. सुरुवातीपासूनच प्रगती आणि सुख मिळेल. गुप्त शत्रूंपासून सावध रहा, जरी ते तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. आरोग्याच्या मोठ्या तक्रारी उद्भवणार नाहीत. मालमत्ता खरेदीसाठी हा काळ अनुकूल आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल, मात्र सहकाऱ्यांशी छोटे मोठे मतभेद होऊ शकतात. धार्मिक कार्यात रुची वाढेल आणि प्रवासाचे योग येतील. जोडीदाराला एखादी मौल्यवान भेटवस्तू देऊ शकता. पती पत्नीमधील नाते अधिक घट्ट होईल. मे. मे महिना सुखकारक राहील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तुमच्या भविष्यातील योजना शत्रूंना सांगू नका. महिन्याच्या शेवटी मोठा आर्थिक नफा होऊ शकतो. प्रवासादरम्यान आरोग्याची काळजी घ्या. नवीन मालमत्ता खरेदीसाठी हा काळ योग्य नाही. पालकांच्या प्रकृतीची चिंता वाटू शकते. घरात मांगलिक कार्य ठरू शकते. ऑफिसमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. महिला सहकाऱ्यांशी सन्मानाने वागा. संशयास्पद स्थिती टाळा आणि पत्नीला वेळ द्या.
जून. जून महिन्याच्या सुरुवातीला काही संघर्ष असू शकतो, परंतु शेवट लाभदायक असेल. कोणाच्या सांगण्यावरून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. तेलकट पदार्थ टाळा. डोळ्यांच्या समस्या उद्भवू शकतात. आर्थिक चढ उतारामुळे बचत करणे कठीण जाईल, त्यामुळे कर्ज घेणे टाळा. व्यवसायात महिन्याच्या शेवटी मोठ्या ऑर्डर्स मिळतील. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक बाजू मजबूत होईल. धार्मिक कार्यात किंवा घरात रामायण पाठासारख्या कार्यक्रमात सहभाग घ्याल. जुलै हा महिना सामान्यतः लाभ आणि प्रगती देणारा असेल. महिन्याच्या पूर्वार्धात महत्त्वाची कामे पूर्ण करा, कारण उत्तरार्धात परिस्थिती प्रतिकूल होऊ शकते. कमाई आणि खर्च यांचे प्रमाण सारखेच राहील, त्यामुळे उधळपट्टी टाळा. वाहन खरेदीचे योग आहेत. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची दाट शक्यता आहे. प्रेमी युगुलांसाठी लग्नाचे प्रस्ताव स्वीकारले जाण्याचे योग आहेत. ऑगस्ट. ऑगस्ट महिना सामान्य असेल. कामात अडथळे येतील, पण तुमच्या प्रयत्नांनी ती पूर्ण होतील. तुमची तीव्र बुद्धिमत्ता शत्रूंचे डाव हाणून पाडेल. ताप किंवा सर्दी यांसारखे किरकोळ आजार सतावू शकतात. मालमत्तेचे वाद असतील तर ते लवकर मिटवण्याचा प्रयत्न करा. परदेश प्रवासाचे योग आहेत. जोडीदारासोबत काही काळ ताळमेळ कमी वाटू शकतो, परंतु ही स्थिती तात्पुरती असेल. सप्टेंबर. सप्टेंबर महिना सुखशांतीचा राहील. तुम्ही केलेल्या नियोजनाचे फळ या महिन्यात मिळेल. सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल. घशाच्या आजारांपासून सावध रहा. मालमत्ता खरेदीत यश मिळेल. व्यवसायात खूप कष्ट करावे लागतील, पण प्रगती निश्चित आहे. कुटुंबात नवीन पाहुण्याचे अपत्य आगमन होण्याचे संकेत आहेत. धार्मिक प्रवासादरम्यान प्रतिष्ठित लोकांशी ओळख होईल. ऑक्टोबर. ऑक्टोबर महिन्याचा उत्तरार्ध अधिक सकारात्मक असेल. महत्त्वाच्या कामांची चर्चा विरोधकांशी करू नका. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि खाण्यापिण्यात शिस्त ठेवा. आर्थिक आवक वाढेल, पण सोबत खर्चही येतील. नोकरीत बदली किंवा बढतीचे योग आहेत. व्यवसायात चांगला नफा होईल. जोडीदारासोबत धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. पालकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोव्हेंबर. नोव्हेंबर महिना प्रगतिकारक असेल. वादविवादांपासून दूर राहा आणि आपल्या वाणीत गोडवा ठेवा. मालमत्तेचे व्यवहार करताना कागदपत्रांची नीट तपासणी करा. तंत्रज्ञान किंवा प्रॉपर्टी क्षेत्रातील व्यक्तींचा व्यवसाय चांगला चालेल. जोडीदारावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. वडिलांच्या किंवा मोठ्यांच्या आशीर्वादाने नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. डिसेंबर. वर्षाचा शेवटचा महिना काही अडचणींचा असू शकतो. कामात अडथळे येतील, पण महिन्याचा शेवट सुखद असेल. आमिषाला बळी पडून चुकीचे काम करू नका, अन्यथा प्रतिष्ठा खराब होईल. कंबरदुखी किंवा डोळ्यांच्या त्रासाकडे लक्ष द्या. कोणालाही विचार न करता कर्ज देऊ नका. घर घेण्याचे स्वप्न या महिन्यात पूर्ण होऊ शकते. ऑफिसमध्ये नम्रता ठेवा, ज्यामुळे भविष्यात फायदा होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील.